नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कृषी दिनानिमित्त प्रगतशील शेतकऱ्यांचा जाफराबादेत सत्कार. हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंती दिनी आयोजित कृषी दिनाच्या कार्यक्रमात जाफराबाद तालुक्यातील प्रगतशील शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. येथील पंचायत समिती आणि तालुका कृषी कार्यालयाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कृषी दिन कार्यक्रमाचे अध्यक्ष गटविकास अधिकारी एन टी खिल्लारे होते. तालुका कृषी अधिकारी अमोल शिंदे, मंडळ कृषी अधिकारी Vinayak Ubarhande, S R Giri, S N Waghmare, S S Giri, V S Nakhod, विस्तार अधिकारी विजय नवले, विष्णू जायभाये, गणेश लोखंडे, बी ए चव्हाण, श्री वाघमारे यांची याप्रसंगी प्रमुख उपस्थिती होती. जाफराबाद तालुक्यातील आदर्श व प्रगतशील शेतकरी ज्यामध्ये राजू पाटील वाकडे, अर्जुन खंडेलवाल, विलास भालके, विष्णू चव्हाण, कौतिक भालके, राहुल वाकडे, प्रवीण वाकडे, नंदकिशोर हिवाळे, नाना चव्हाण, ज्ञानेश्वर चव्हाण, गणेश बापू चव्हाण, निलेश पाटील, रामेश्वर सपकाळ, सुरेश चव्हाण या शेतकऱ्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन तालुका कृषी अधिकारी अमोल शिंदे आणि गटविकास अधिकारी नारायण खिल्लारे यांनी सत्कार केला. यावेळी शेतकऱ्यांनी आपले अनुभव कथन केले. सूत्रसंचालन एस आर गिरी यांनी केले तर आभार एस एन वाघमारे यांनी मानले. कार्यक्रमास तालुक्यातील शेतकरी, कृषी विभागाचे सर्व कर्मचारी, अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.